माजी आमदाराला आणि विद्यमान जात चोर यशवंत मानेला माझा प्रश्न आहे की सौंदर्याचा रस्ता मग तीन हजार कोटी रुपये तुम्ही आणले होते, तर सौंदर्य गावाचा रस्ता का झाला नाही? सौंदर्यामधले बरेचसे शेतकरी माझ्याकडे आले होते. रस्त्याची भयानक अशी परिस्थिती होती. पाटकुल असेल, पिन्नूर असेल, वरकुटे असेल, औंढी असेल, वडदेगाव असेल, आमच्या पंढरपूरची सतरा गावं असतील, मागं त्या शेतकऱ्याला आम्ही रस्ता देण्याची भूमिका ठेवली होती. गुडघ्या इतक्या चिखलातून शेतकरी पावसाळ्यामध्ये आपल्या गावात येतो आणि जास्त पाऊस झाला तर तो चार चार दोन घराच्या बाहेर पडत नाही, अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. परंतु मोहोळमध्ये दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही, मोहोळमध्ये आया बहिणी सुरक्षित नाहीत आणि सत्तेच्या आणि पैशाच्या मस्तीवर मोहोळचं राजकारण झुलवत ठेवण्याचं काम माजी आमदार राजन पाटलांनी केलं. आज सौंदर्यामधले जवळजवळ पंधरा कामाची यादी माझ्याकडे आली. इथले जे पुढारी आहेत त्या पुढारीला इथूनच मी आज इशारा करतो, जवळपास ऐकत असेल तर नीट कान घेऊन ऐका. विरोधी पक्षाच्या लोकांना इथं पाली टाकू दिले जाणार नाही. अशा पद्धतीची दंडशाही जर करत असाल तर गाठ तुमची माझ्याशी आहे, राजू खरेची, एवढं लक्षात ठेवा. मी बी चौतीस वर्ष शिवसेनेत राहिलोय. दादागिरीची भाषा कराल तर तुमच्या मालकासहित तुम्हाला खंडाळ्याचा घाट सुद्धा उतरू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. ज्यावेळेला सौंदर्याचे शेतकरी ही भाषा बरोबर नाही, विरोधी पक्षाचं पाणी टाकू देणार नाही, म्हणजे महाराष्ट्रामध्ये, मोहोळमध्ये, या देशामध्ये लोकशाही आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या देशाला लोकशाही दिली आणि त्या लोकशाहीच्या घटनेनुसार या निवडणुका दर पाच वर्षाला होत असतात. विरोधी पक्षाचा आवाज दाबून टाकणं, दुष्काळामध्ये काही माझे सहकारी इथं पाणी